आप देख रहे हैं Kinwat Viral News channel.
Kinwat Viral News network में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए Kinwat Viral News.
बासमतीवरील किमान निर्यात शुल्क रद्द. केंद्र सरकारचे शेतकरींचा हिताचे निर्णय. केंद्र सरकारचा बासमती उत्पादकांना दिलासा. धान पिकवणाऱ्या शेतकरींचा फायदा. Super राज्यातील बासमती तांदूळ निर्यातदारांना लाभ. केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेच, परंतु आता त्यासोबत बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकरीचा फायदेशीर असा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेली किमान निर्यात किंमत सुद्धा पूर्णपणे मागे घेतलेली आहे. त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकरीचा देखील याचा फायदा होणार आहे. बासमती उत्पादक शेतकरीचा फायदा.